नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी संदेशमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी आज तुमच्यासाठी एक सुखाचा क्षण घेऊन आले आहेत. फक्त तुम्हाला एक काम करायचे आहे की हा स्वामी संदेश तुम्हाला मन लावून अंतःकरणातून स्वामींचे रूप आठवून स्वामीसमोर डोकं टेकून ऐकायचं आहे. स्वामी आपलं सगळं दुःख त्यांच्याजवळ मागून घेतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तसेच आत्ताही होणार आहे. तुम्ही जर अंतःकरणातून ते केले तर स्वामी तुम्हाला कधीच एकटे सोडत नाहीत आणि तुमच्यामध्ये असणाऱ्या नकारात्मक वाईट गोष्टी स्वामी दूर करून तुम्हाला पवित्र आत्मा बनवणार आहेत. या गोष्टीवर विश्वास असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, कारण स्वामी म्हणतात की मी तुमची साथ कधीच सोडली नाही, पण कधी कधी तुम्हीच माझ्यावरचे प्रेम कमी केले आहे, तुम्हीच माझ्यावर अविश्वास दाखवतात, तुम्हीच माझ्यावर उदास होतात. हा तुझा कंठ कधी कधी दाटून येतो मला भेटण्यासाठी, माझ्यासोबत भांडण्यासाठी, तुझे दुःख मला सांगण्यासाठी. पण बाळा, तुला हा विश्वास खरंच आहे का की देव तुझे ऐकतो, देव तुला साथ देतो? बाळा, आता डोळे शांतपणाने माझ्याकडे लाव आणि अंतःकरणातून तुझी इच्छा मला सांगून पहा. या संदेशातून तुला त्याचे उत्तर नक्कीच मिळेल, कारण मी प्रत्येक वेळी तुझ्यासोबत आहे. माझे अस्तित्व तुला जाणवत नसेल, पण बाळा, मी तुझ्यासोबत आहे. मी सतत तुझा खांदा थांबून धरलेला आहे. आता तुझे मन तुला मोकळं करावंसं वाटतंय तर माझ्या खांद्यावर डोकं ठेव आणि खरंच मन मोकळं करून तू बोलून घे, रडून घे. ही संधी तुला परत येणार नाही. ही नशिबाने आणि देवाने दिलेली तुझ्यासाठी एक खंबीर संधी आहे. बाळा, माझ्या खांद्यावर तू आज डोकं ठेव आणि तुझे मन अगदी अंतःकरणातून आहे त्या समस्येतून दूर करण्यासाठी माझ्याशी बोलून पहा. तुझा प्रत्येक शब्द माझ्यापर्यंत पोहोचेल आणि माझ्या कृपेचा हात तुझ्या गालावरून फिरेल. तुला आईच्या मायेने जवळ आज मी करेल. बाळा, विश्वास ठेव. प्रत्येक गोष्ट सांगून भेटत नाही तर ते इच्छेनेही भेटत असते. मी तुझ्या डोळ्यात पाहून परत सांगतोय, नशीब तुला पुन्हा अशी संधी देत नाही. एकदा स्वतःच्या देहाला विचार, त्याला कसा आहेस असं विचारून पहा, मग तुला समजेल की खरंच तुझे मन दुःखी आहे का प्रसन्न आहे. विश्वास या शब्दाला तूच भक्कम पाठिंबा देशील. विश्वास या शब्दाला तू भक्कम आशीर्वादही देशील. स्वामी, तू माझ्यासोबत आहेस, मग माझा विश्वास तूच दृढ करशील. परमेश्वराचा आवाज म्हणजे आमचा आवाज आहे. जेव्हा चांदण्याचा मोह तुला स्पर्श करून जाईल तेव्हा तुला वाटेल की मीच आहे ब्रह्मांड नायक.
जो तुला सदैव रक्षण करत आहे, तुझे संगोपन करत आहे. फक्त जगून घे. तू एकदाच पहा, ही वेळ परत नाही. विश्वास ठेवून जगायला शिकशील ना, तेव्हा आम्ही तुला एकच सांगू, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे तू म्हणतोस ना की तू माझा आहेस, मग घाबरतोस कशाला? मला सांग, कोणाला तुला काय दाखवून द्यायचं आहे? जेव्हा तू काय आहे ते मी ओळखलं आहे. अरे तूच स्वतःचा विश्वास म्हणजे मीच तुझा स्वामी समज. जर तुझा माझ्यावरचा विश्वास कमी झाला आणि एकदा का मी हा विश्वास कमी पडू दिला तर तुझ्यासोबत काहीच देऊन मला काहीच फायदा नाही. पण तू तुझा फायदा अजिबात कोणालाही घ्यायला संधी देऊ नकोस. तू रोज काय करतोस, त्यामध्ये तू किती वेळ माझं नामस्मरण करतोस, तू किती वेळ माझं चिंतन करतोस, याचं मी रोज परीक्षण करतो. आता तू तुझ्या मनाला विचार की दिवसातून किती वेळेस तू माझी आठवण काढतोस, किती वेळेस तुला माझे अस्तित्व जाणवते. बाळा, मी तर नेहमीच तुझ्यासोबत वेगवेगळ्या रूपामध्ये येत आहे, पण तू चूक करत आहेस की माझे अस्तित्व ओळखून माझ्यासोबत तुझा मौल्यवान वेळ घालावा. मला वाटते की तू माझ्याशी बोलावे, माझ्यासोबत दुःख शेअर करावे, पण तुला माझे अस्तित्व जाणवत नाही. मग तू माझ्यावर विश्वास का ठेवणार? पण बाळा, जेव्हा तू दृढ अंतःकरणाने कुठल्याही गोष्टीचा संकोच न ठेवता तू पूर्णपणे श्रद्धा ठेवून जेव्हा सेवेला लागशील आणि जे काही होत आहे त्यामध्ये जेव्हा तू माझे रूप पाहशील तेव्हा तुला नक्कीच माझे अस्तित्व जाणवून येईल. आता तुला सांगायचे, तुझे मन हा संदेश ऐकण्यापासून तुला रोखतही असेल, वाटत असेल की हे काहीही माझ्यासोबत घडत आहे, हे खरे सत्य होईल का? पण बाळा, तुझे वाईट मन, तुझी वाईट वृत्ती मला तुझ्यापासून दूर नेते. म्हणून मनाला बांधून ठेव. कधीही चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आणि आत्मसात करण्यासाठी तुझे मन तुला त्यापासून सर्वात पहिले रोखत आहे. तुझ्या मनामध्ये असणाऱ्या नकारात्मक गोष्टीचा प्रभाव तुझ्या मनावर सकारात्मक गोष्टीपेक्षा जास्त पडला आहे हे ओळखून घे. कारण चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी आपल्या मनाला खूप त्रास सहन करावा लागतो. पण एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची असेल तर ती फक्त तुम्ही एकदा डोळ्यांनी पाहिलीत किंवा ऐकलीत तरीही ती पूर्णपणे तुम्हाला करता येते. मग बाळा, आता तुम्ही हा संदेश रोखू नका, कारण तुमच्यामध्ये असणारी नकारात्मक शक्ती या केंद्रबिंदूमध्ये जात आहे, जिथे तुम्हाला स्वामीचे आशीर्वाद, कृपादशी दिसून येईल.
बाळांनो, एकदा का स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर पडली तर तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी, नकारात्मक घटक, नकारात्मक व्यक्ती सर्व काही दूर होईल. ह्या बिंदूमध्ये पाहून तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघ, तुला यामध्ये स्वामींचे अस्तित्व दिसून येईल. बाळा, प्रत्येक गोष्ट स्वामींकडे आहेच हे तू मान्य कर, कारण करता करविता ब्रह्मांड नायक आज तुझ्याशी बोलत आहे. मग तुझ्यासोबत दुःख आणि वाईट गोष्टी या केंद्रबिंदूमध्ये समाविष्ट होतात आणि यामधून बाहेर पडणारी सकारात्मक ऊर्जा तुला नक्कीच जाणवेल. बाळा, माझे अस्तित्व तुला जाणून घ्यायचे असेल, अस्तित्व अनुभवायचे असेल तर फक्त नित्यनियमाने स्वामी सेवा करून पहा आणि कितीही वाईट गोष्टी, कितीही वाईट प्रसंग आले तरीही त्यामध्ये गुंतून न पडता फक्त तुझ्या सेवेमध्ये खंड पडू देऊ नकोस. मग पहा, तुला स्वामींचा अनुभव आणि स्वामींचे अस्तित्व दिसल्याशिवाय, जाणवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या सेवेत आलास हे तुझं भाग्य आहे, परंतु आता ती सेवा कशी करायची आणि किती दिवस त्यामध्ये टिकून राहायचे हे तुझे कर्म आणि तुझ्या भाग्याचा हिशोब आहे, जो तुझ्या हातात करणे आहे. आता बाळा, मी तुला माझ्यापर्यंत घेतले आहे, पर तुझे मन तुझ्या हातात आहे. तुला त्यामध्ये गुंतवून ठेवायचे आहे की सोडून दूर जायचे आहे, ही गोष्ट तू ठरव आणि स्वामी मार्गामधून बाहेर न पडावी ही माझी इच्छा आहे, ती तू पूर्ण करावी. मग पहा, तुझं पूर्ण कुटुंब, तुझा पूर्ण संसार मी स्वतः चालवेल आणि तुझ्या आयुष्यातील वाईट गोष्टी आज या क्षणापासून दूर होतील. हा माझा तुला आशीर्वाद आहे. तो आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घे आणि पुढेच अशी सेवा करण्यासाठी आपल्या चॅनेलवर रोज भेट देत जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.